नांदगाव खंडेश्वर येथील पंचायत समिती अंतर्गत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे नऊ महिन्याचे मानधन न झाल्याने दिवाळी अंधारातच असल्याने त्यांच्या परिवाराचे काय असे मोठे संकट ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासमोर उभे आहे. तेव्हा अहोरात्र गाव पातळीवर सेवा देणारे कर्मचारी यांच्याकडे लोकप्रतिनिधींसह शासनाचे दुर्लक्ष होत आहे. एकीकडे परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे सोयाबीन व दिवाळी अगोदर येणारे कपाशीचे पीक हे सुद्धा मातीमोल झाले आहे. त्यात ग्रामपंचायत कर्मचारी यांना घर टॅक्स वसुली करण्याचा निगडित अधिकाऱ्यांचा तगादा असतो, तेव्हा ते प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन वसुलीकरिता ये जा करतो. परंतु काही शेतकरी हे आपल्या परिस्थितीनुसार सोयाबीनवर आपलं घर टॅक्स भरतो, तर काही मजुरीच्या पैशातून भरावे लागते. असे असताना शेतकऱ्यांची दिवाळी सुद्धा अंधारात असल्याने वसुली होण्यास वेळ लागू शकतो. तेव्हा ग्रामपंचायत सचिव तसेच शासनाने दिवाळी अगोदर नऊ महिन्यापासून मानधन न झाल्याने तातडीने मानधन देण्यात यावे, जेणेकरून अधिकारी व लोकप्रतिनिधींसारखे जीवन जगणे सुकर होईल, असे मत येनस येथील ग्रामपंचायत कर्मचारी ज्ञानेश्वर धंदरे तसेच मंगेश घरफाड व इतर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी प्रसिद्धी पत्राद्वारे आपले मत व्यक्त केले आहे.
दिवाळी तोंडावर असताना सुद्धा नऊ महिन्याचे पगार ग्रामपंचायतकडे अडकलेले आहे. दिवाळी कशी साजरी करावं व काय करावं हे सुचत नाही.
शासन इकडे हे करते.
शासन वसुली करण्यासाठी तगादा लावत आहे, पण कोरोनाच्या दोन वर्षाच्या काळामध्ये आता एक जेमतेम सोयाबीन कोणी विकायची आहे, कोणी सोयाबीन कापणी करतात निघालेले आहे. त्याच्यामुळं वसुली होणे, वसुलीसाठी फिरलो असता सोयाबीन विकायचे आहे असे लोकांचे म्हणणे आहे. वसुली होते पण कमी प्रमाणात होत आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव मंगेश रमेशराव गरपाळ. मी जलसुरक्षक येनस ग्रामपंचायत कर्मचारी. मा माझेवाले नऊ महिन्याचे पगार लटकले असल्यामुळे आम्हाला म्हणजे दिवाळी कशी साजरी करावी, सणवार येऊन झाले, हे क येऊन झाले, कसं काय करावं काय नाही. शासन इकडून हे करून झालं, तिकडून ग्रामपंचायत पगार देऊन झाले, मग आम्ही जाव कुठं? त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी थोडी काही शासनाकडून तरी किंवा ग्रामपंचायतीकडून काही हे पाहिजे. ग्रामपंचायत म्हणते वसुली करा, वसुली कशी करावं? लोकांची सोयाबीन निघाय, मालमत्ता निघत आहे.
प्रदीप रघुते, Vidarbha news, येनस.